हो, मला माहीत आहे ना. इथं कसं आहे माहीत आहे का, सगळा खोट्याचा जमाना इथं, खऱ्याचं काही नाही इथं. जे खोटं दाखवित आहे का ते तुम्हाला बरोबर पटणार, जे खरं बोलतं आहे का ते तुम्हाला टोचणार. खरी गोष्ट आहे का नाही? हे तर एक कलियुग आहे ना, कलियुगमध्ये खोटंच चालतं आहे की नाही? तर सगळ्यात पहिलं तर हाय सगळ्यांना भावनो बहिणो. आणि काल मी व्हिडिओ सोडला होता बरं का, एक माझ्या मनातली एक एक बातम्या शेअर केली ती. तुम्ही मग यूट्यूब फॅमिली आहात, फेसबुक फॅमिली आहात, इन्स्टा फॅमिली, मी तुम्हाला माझी प्रत्येक गोष्ट सांगते, सांगते का नाही? एक फॅमिली आहात म्हणून. हां, काही असं नाही सगळेच वाईट आहेत म्हणून, काही जण खूप चांगले तर ते मला सपोर्ट करते. तर आणि मी एक माझ्या मनातली बात शेअर केली ती, तर त्याच्यात मग काही चुकलं का हो? कारण की मी आधीच ऑलरेडी मी खूप म्हणजे याच्यामध्ये टेन्शनमध्ये आणि एवढ्या घाणघाण बोलले यार त्याच्यावर, त्या का याच्यावर व्हिडिओवर की तुझ्यासोबत असंच व्हायला पाहिजे, तू अशीच आहेस, लोकायला काय लोकायच्या भावनाशी खेळून तू पैसा कमवतेस. आता मला त्या दादांना एकच विचारायचं आहे, तुम्ही ज्यांनी मला कोणी कमेंट केला तुम्हाला एकच बोलणार, जेव्हा तुमच्यासोबत हे घडेल ना तेव्हा तुम्हाला कळेल. आणि हे बघा, तुम्ही आज मला एवढं घाण घाण बोला, जाऊ दे, ज्याचे त्याचे कर्म त्याच्याकडं आहे की नाही बरं, शेवटी भोगावंच लागते. तर मी कोणाच्या भावनाशी खेळले होय? काय खेळले मी कोणाच्या भावनाशी, सांगा ना मला. हां, हसवते तुम्हाला, काही पण बोलते, हे भावनाशी खेळ आहे का सांगा ना. मी कॉमेडी करते, तुम्हाला हसवते. माझ्या मनामध्ये एवढं दुःख असून, जीवनामध्ये एवढं दुःख असून पण मी जगाला दाखवू देत नाही आहे. मी जगाला हे नाही करीत, का माहिती आहे का? नको कोणी आपला व्हिडिओ पाहून सहीना हसलंच पाहिजे, ते ना की रडलं पाहिजे, ना की डिप्रेशनमध्ये गेलं पाहिजे. आणि तुम्हाला तेच लोक आवडते, तेच लोक पाहिजेत जे तुम्हाला समजा खोटं दुःख काही का व्हायना दाखवून सहीना हे करतात. आणि माझं आज तुम्ही म्हणजे मी जे खरंच सांगायले, माझ्यासोबत जे झाले, मला 6 ते 6.5 लाखाचा फटका बसलेला आहे. एक जणाने धोका दिलेला आहे, फसवणूक केलेली पैशाची. आणि ती कशी फसवणूक केली मी हे तुम्हाला सांगणार आहे 2 दिवसामध्ये. फोटोसहित दाखवणार आहे, स्क्रीनशॉट दाखवणार आहे, केवढे मी पैसे मारलेले आहेत, किती मी समोरच्याला पैसे मारलेत, किती दिवस झाले, काय मी हे मी सगळं तुम्हाला दाखवणार आहे. असं नाही मी खोटं बोलते म्हणून. पण आपण कसं शांतता, आपल्याला वाटतंय की हे बघा याच्यातून जर काही सोल्युशन भेटलं समजा काही, तर मी विनाकारण कधी कोणाला बोलत नाही, हे पण सांगायचं तुम्हाला.
विनाकारण मी कधीच कोणाला शिवीगाळ करीत नाही. जर समोरचा मला बोलला ना, समोरचा जर तुम्ही मला घाण घाण शिव्या द्यायला लागलात तर मग मी बोलणार नाही का? इथं बोलण्याचा सगळ्याला अधिकार आहे. इथं तुम्ही म्हणता मग तू घाण घाण बोलतीस, तू असं बोलतीस, तू ह्याव बोलतीस, तू ट्याव बोलतीस, आहे ना? तुमचं म्हणणं हे आहे. पण तुम्हाला हे बरं का समजत नाही की इथं सगळ्यांना बोलायचा अधिकार आहे? हो, तुम्हाला पण बोलायचा अधिकार आहे ना, पण एवढं पण खालच्या थराला जाऊन नका बोलू यार, खरंच नका बोलू. ज्याचं जळतंय त्याला कळतंय. आज बघा एवढं म्हणजे डिप्रेशनमध्ये, एवढी डिप्रेशनमध्ये, आणि एक जर मी मनातली बात शेअर केली असली तुमच्यापर्यंत, ते पण कामून की बा आपले बहीण भावंडं कधी फसले नाही पाहिजे, तुमच्यासोबत हा धोका व्हायला नाही पाहिजे, म्हणून तुम्ही सतर्क व्हा की बघा असे लोक करतात, अशी फसवणूक करतात लोक गोड गोड बोलून. म्हणून मी हे व्हिडिओ तुम्हाला काल टाकला होता, संगीता अंकुश गायकवाडवर व्हिडिओ टाकला होता मी की आमची फसवणूक झाली. आज 8 दिवस झाले मी व्हिडिओ नाही टाकलेला आणि म्हणूनच नाही टाकला. आणि म्हणून मी माझ्या मनातलं काही दुःख शेअर नाही करीत आहे. का माहिती आहे का की इथं लोक आहे ना, रडून ऐकतात, हसून दाखवतात, हसून सांगतात, ही अशी गोष्ट आहे. पण मी जे सांगितले ते माझ्या चांगल्या भावा बहिणीसाठी टाकले. आणि ज्यांनी तुम्ही मला खूप घाण घाण कमेंट केल्या तर काय बात नाही, मला तुमचा राग नाही येणार आहे त्याच्यात आहे, कारण की शेवटी तुमचं पण तोंड आहे, तुम्ही काही पण बोलू शकताय. होय, जेव्हा तुमच्यावर घडन तेव्हा तुम्ही मग समजताना तुम्हाला पण की हा बाबा एखाद्याच्या दुःखावर किंवा एखाद्याच्या याच्यावर ते नाही का जखमेवर मीठ कसं चोळावा असं तुम्ही चोळताय. इथे तुम्हाला खोटेच लोक आवडणार, जे खोटी गरिबी दाखवून सही ना तुमची सहानुभूती घेणार. मी पहिल्यापासून कधीच खोटं दाखवलं नाही. हां, कॉमेडी याच्यामध्ये मी हे करते, पण मी असं खोटं नाटं हे असं हे करून सही ना मी सहानुभूती नाही घेतली लोकांची किंवा मी लय गरीब आहे हे बरं का. जेवढं आहे मी तेवढ्यातच खुश राहणारी बाई आहे. आणि प्लीज तुम्हाला एकच गोष्ट सांगणार की कोणाच्याही दुःखाचा मजाक नका उडू. कधी कर्म फिरन, कधी काय होईन माहिती नसते. आज मी एवढी डिप्रेशनमध्ये तुम्हाला काय सांगू, लय डिप्रेशनमध्ये, कारण की 6-6.5 लाख रुपये जोक नाही आहे. समोरच्याचे 2 लाख रुपये आहेत माझ्याकडं. रोज शिवीगाळ करतो येऊन सैना रोज. काय करायचं होय, कुठून द्यायचे? पगार 2-2 महिने होत नाही आहे. पगार तरी किती, 20-20 हजार रुपये दाजीला. मई जे आहे मई आता 4 महिने झालं आली नाही, कोणचीच नाही आली यूट्यूबच्या कोणत्याच चॅनेलची. म्हणून आहे ना जरा मला असं वाटतंय बोलताना आहे ना जरा हे करून बोला की बाबा समोरच्याचं दुःख जरा जाणून घेतलं पाहिजे माणसाने, काय झालं आहे समोरच्यासोबत काय नाही. हां, आम्ही वाईट नसून तुम्ही आम्हाला वाईट ठरविता राव होय. किती अवघड गोष्ट आहे हे, लय अवघड गोष्ट आहे.
खूप वाईट वाटलं यार की मी व्हिडिओ सोडला, मी माझ्या चांगल्या बहीण भावंडासाठीच सोडलेला आहे. दुसऱ्यांनी मनावर नाही घेऊ. ज्यांनी मला घाण घाण कमेंट टाकले त्यांनी मनावर नाही घेऊ. मला जे जे माझे बहीण भावंड मला सपोर्ट करतात मी त्यांच्यासाठी टाकलेला आहे की बघा भावंड बहीण, या जगामध्ये असे पण लोक असतात, एका ताटामध्ये खाणारे तवाच पलटून जाते. तर लोक आपल्याला येड्यात गिनती काढतात, येड्यात चक्क येड्यात गिनती काढतात. त्यांना वाटतं यांना काय समजतंय, हे ह्या आहेत खेड्यागावचे आहेत, आपण शहराचे आहोत, आपण याला एका मिनिटात उल्लू करू, चुतिया बनू. पण नाही, कर्म वरला पाहत असतोय आणि कर्म हे शेवटी येत असते, फिरून येतंय ते. फिरून जेव्हा येते ना लय भयंकर येतंय बरं का. ज्यांनी कोणी माझ्यासोबत आमच्यासोबत धोका केला आहे, ज्यांनी आम्हाला फसवले 6 ते 6.5 लाख रुपयाला, त्याला त्याचे कर्म भेटतीलच होय. तुम्ही म्हणलात की तू असे असे व्हिडिओ करून पैसा कमवते. किती पैसा कमवला हो मी? किती कमवला? करोडोनी कमवला का? तुम्ही पाहिलं का किती पैसे कमवले ते? मी जाऊन बघा जरा, चेक करा माझ्या याच्यावर व्हिडिओ काय येतं, त्याला यूज किती, तर जरा जाऊन बघा ना. पण तुम्ही त्याच्यातले नाहीत. इथं खऱ्या माणसाला नेहमी असंच असते हे मला माहीत आहे. करा, अजून करा, काय मला हे नाही आहे. तुम्हाला करायच्यात कमेंट अजून करा, काय बात नाही. सगळ्यांना बाय बाय भावांनो बहिणींनो, काय बोला.